चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं. उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आणि फिन निफ्टीची एक्सपायरीला कुठल्या साईडला चांगला ट्रेड मिळेल, जसं आपण मागच्या वेळेला प्रेडिक्शन केलं होतं की डोळे झाकून बंद तुम्ही सॉरी डोळे बंद करून तुम्ही एका ट्रेडला थांबायचं, तिथून तुम्हाला वन साईड रॅली मिळेल असं मी सांगितलेलं. तुम्ही मागच्या वेळेला फिन निफ्टीमध्ये ट्रेड बसला पण असाल, तिथे तुम्ही वन साईड रॅली पण बघितलेला असणार आहे. आता परत एकदा वन साईड रॅली मी घेऊन आलो आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तुम्हाला इथून पुढे काय करायचं किंवा मार्केटमध्ये कसं अनालायसिस करायचं ह्या सगळ्या लेवलच्या व्हिडिओ रोजच्या रोज आपल्या YouTubeला येऊन जातील. फक्त आपल्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आता उद्यासाठी आपल्याला काय करायचं बघा, त्याच्या आधी आपण ज्या पद्धतीने प्रेडिक्शन सांगितलेलं ते त्या पद्धतीने मार्केटमध्ये आज प्रॉपर असं वर्किंग केलेलं आहे. प्रॉपर म्हणजे प्रॉपर, फक्त जरा पुट साईडला थोडं जरा फेलियर आपल्याला दाखवलं, पण सी साईडला आज चांगल्या पद्धतीने मार्केटनं वर्किंग आपल्याला करून दिलं. बँक निफ्टीने पण भारी पद्धतीने आपल्याला वर्किंग करून दिलं. बँक निफ्टीमध्ये जसं आपलं प्रेडिक्शन होतं की इथून कॉल साईडला कन्वर्ट होईल, इथून पुट साईडला कन्वर्ट होईल, तर बघा पुट साईडला पण कन्वर्ट झालं, कॉलला पण गेलं, पुटला पण गेलं. ज्या लेवल्स मार्क केल्या त्या प्रॉपर त्या लेवलपासून रिव्हर्स झालं. म्हणजे विचार केला आपण लेवल्स जे ड्रॉ करतोय त्याची किती ॲक्युरन्सी असेल आणि किती स्ट्रॉंग पद्धतीने मार्केट आपल्या बाजूने जात आहे. तर आता बघा, इथून आपल्याला जर ट्रेडिंग करायचं असेल म्हणजे उद्या, तर तुम्हाला सगळ्यात जास्त बेनिफिट किंवा सगळ्यात जास्त वन साईड म्हटलं तर 24,359च्या वरती न होता 24,400च्या वरती होईल. Because ह्या लेवलला जर असं रेजिस्टन्स आहे, इथं तुम्हाला जरासं सेलर्स पण दिसून येतील. इथून जरा मार्केट रिव्हर्सल पण होण्याचे चान्सेस आहेत. तुम्हाला इथं पण जर रिव्हर्सल झालं तर इथं पण रॅली मिळू शकते, काय प्रॉब्लेम नाही. आणि ह्याच्यावरती गेलं की मग जरा वन साईड रॅली तुम्हाला मिळू शकते, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला 24,518 हे पण टार्गेट मिळू शकते. आता हे जर टार्गेट इकडे चाललं तर तुम्ही समजून जायचं की फिन निफ्टी मग आपल्या मेळ्यात येणार. फक्त मेळ्यात येण्यासाठी 1.5 ते 2 नंतरची रॅली ती व्हायला पाहिजे, जसं निफ्टीमध्ये सांगितलं. कारण फिन निफ्टी बँक निफ्टीला फॉलो करते आणि बँक निफ्टी निफ्टीला फॉलो करते. त्यामुळे निफ्टीमध्ये वन साईड रॅली झाली की बँक निफ्टीत होणार आणि बँक निफ्टी झालं तर फिन निफ्टीमध्ये वन साईड रॅली होणार. फिन निफ्टीमध्ये पण तुम्हाला सगळ्यात जास्त जर मुवमेंट पाहिजे म्हटलं की 23,709 क्रॉस फक्त होऊ दे, तुम्हाला मग 757 आणि 821 आणि डायरेक्ट 898 वन साईडमध्ये पण दिसून येऊ शकतंय. जसं आपण मागच्या प्रेडिक्शन केलं होतं त्याच पद्धतीने इथं वन साईड रॅली चांगल्या पद्धतीने 10 रुपयाचा ट्रेड 70, 60, 80, 90 ह्याच्या पण वरती जाऊ शकतो. फक्त तुम्ही रिस्क मॅनेजमेंटनुसार ट्रेड करा. 10चा 10ला जरी गेला तर पैसा डबल झाला, 10चा 2 जरी सॉरी 10चा 15 जरी गेला तर रिस्क मॅनेजमेंटच्या हिशोबाने ट्रेडिंग करा. म्हणजे 50% आहेत. जास्त रिस्क घेऊ नका, झिरो झिरो ट्रेडवर जास्त ट्रेड करू नका. जेवढं आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये रिस्क सॉरी सेफली प्रॉफिट काढता येईल तेवढं सेफलीवर जास्त फोकस करा. त्यानंतर आपण बँक निफ्टीमध्ये बघूया की बँक निफ्टी आपल्याला कुठल्या साईडला रॅली देऊ शकते. तर बँक निफ्टी बघा ऑलरेडी ते सस्टेन झालं, कॉल साईडला आपलं प्रिडिक्शन होतं, पुट साईडला अजिबात ब्रेक केलं नाही, आपलं प्रिडिक्शन ह्याच्यावरतीच होतं आणि बरोबर स्टॉप लॉसचे मर्ज करून त्यांना ऑलमोस्ट इथं पण आपल्याला रॅली करून दिलं. 50% आज आपलं टार्गेट अचीव करून दिलेलं आहे. उरलेलं 50% गॅप अप ओपन करू शकताय किंवा फ्लॅट ओपन पण करू शकताय. गॅप अपला ह्याच्यावरती परत कॉलला बसू शकताय किंवा फ्लॅट झालं तर परत येता इथं कॉलला बसू शकता. हा प्रिव्ह्यूचा हा आहे, ह्याच्यावर पण तुम्ही ट्रेडला एंट्री करू शकता. ज्या पद्धतीने आपण ह्या लेवल्स मार्क करतोय त्याच पद्धतीने फक्त प्रॉपर असं ट्रेडिंग करत चला. ह्या सगळ्या लेवल आपल्या प्रीमियम ग्रुपला किंवा आपल्या AC professional चॅनलला येऊन जातात. जर तुम्ही जॉईन नसाल तर आपले लिंक बायोमध्ये आहे, ॲज तिथं तुम्हाला सगळ्या गोष्टीचं आपल्याला लिंक मिळून जाईल. प्रीमियम ग्रुप असं फंक्शन आहे, त्यामुळे जर तुम्ही जॉईन झाला तर आपल्या मेन ग्रुपला जॉईन व्हाल, ते तुम्हाला ट्रेड वगैरे या सगळ्या गोष्टी दिल्या जातात, त्या देण्याचं लॉजिक वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. एखादं आपलं प्रेडिक्शन आल्याला तुम्हाला समजून जाऊ दे यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. Thank you.